काम करत आहे. त्यांच्या धार्मिक
तुम्ही एवढे व्हॉट्सअपवरती आणि आम्हाला आता पी डी सीमध्ये कन्वर्ट करा.
बागेत एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते.
हा, मग ते पण बोलवून घ्या त्यांच्याशी. त्यांना एक क्वेश्चन वाढवा त्याच्यात आणि ॲड करून द्या.
तुम्ही एक्झिट करताना बाहेर लावलेला बोर्ड वाचू शकता. ज्यांच्याकडे कॅमेरा.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो आणि मित्रांच्या बहिणींनो. आणि आत्ता वाजता सकाळचे साडेसहा. मी घरातून निघाल्या, काहीतरी साडेपाचला मी निघालेलो आणि आता पोचलो मी खेडला. हे बघा, बघू शकता. सो सकाळी vlog चालू करण्याचं कारण म्हणजे नाही करण्याचं कारण, सॉरी करण्याचं कारण तर विषय नाही आहे, नाही करण्याचं कारण हा होता की अंधार होता पूर्ण आणि सकाळी तर भाई माझे फाटून चार झाली, कारण की एकतर हा चेहरा म्हणजे हा रस्ता हा रस्ता आपल्या ओळखीचा नाही, इकडची माणसं आपल्या ओळखीची नाहीत, इथं कोणावरती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा. असं बोलतात की कोकणातली माणसं साधी भोळी आहेत, पण काही शेवटी पैसे आपल्या जीवाचे आहे. आणि भाई इथं प्राणी सकाळ सकाळ मला दोन कोल्हे दिसले आणि गोप्रो सेटिंग करायच्या टायमाला, गोप्रो सेटअप करायच्या टायमालाच मला मुंगूस दिसला भाई. आणि हा दुसऱ्यांदा दिसला मला मुंगूस जेव्हा मी आलो ना तेव्हा. दोन मिनिटं, हा मॅप बघू शकतो, काय घाट आहे की काय काय माहिती नाही. सो रस्ते जाम खराब आहे इकडचे. हा मधला रस्ता घेतलाय मी, बाहेरचा रस्ता वेगळा होता पण मी हा गावातला रस्ता घेतला कारण की लवकर पोहोचेल. सो पोहोचायला अडीच तास आहेत आपल्याला इथून. बघूया कसं काय ते आणि काय कसं काय रस्ते वगैरे ते इकडचे बेकारच आहेत. आणि पुढे आपल्याला अजून काय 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 बघायला भेटतं, सो आपण बघूया. ओके. आणि आता मी तो हे लावणार आहे त्याचा वॉटरप्रूफचा जो, त्याच्यामुळे थोडाफार दिसण्यामध्ये त्रास होईल, कारण की त्याची क्लिअरिटी एवढी काय हे नाही कारण ते लावल्यानंतर. ओके, सो चला आता आपण कंटिन्यू जाऊयात. जर मध्ये कुठं असं वाटलं थांबायचं तेव्हा आपण थांबूया. आता सध्या तरी थांबायची इच्छा नाही आहे कारण की उत्सुकता वाढत चालली आहे गणपतीपुळ्याला जायची. जसं जसं सगळं जवळ येतं, खेड वगैरे आलं आता आता आपण पुढे जाऊ. ओके, हे मला वाटतं काहीतरी खेड, खेडचं प्लॅटफॉर्म आहे, स्टेशन आहे हे ना, त्या साईडला हां खेड बघू शकता. सुस्वागतम. हो, हे खेडचं स्टेशन आहे. चला, मस्त बनवलं बघा. थांबा, थांबून दाखवतो तुम्हाला. या सगळ्या गोष्टी दिसतंय का नीट? हे बघा ना, वाव. पण बॅकग्राऊंड बघा ना खेडचा, खेड आणि बॅक बॅक साईडला पूर्ण ना असं ग्रीनरी आहे. वा भाई, कोकण कोकण. हो, आपण आता घाट चालू केलेला आणि पाऊस पण चालू झाला. जर पूर्ण दाखवणं शक्य झालं तर दाखवेन, कारण की आता अशी गोष्टीची वाट लागली. हे बघा ना, पूर्ण ना ढगाने ना पूर्ण वरती पूर्ण हे झालेलं आहे. हा भारी वाटतं राव यार. हे ना हे हे अनुभवायला मिळालं आणि आई शपथ, आणि मी दिल खुश झालं, दिल खुश. तरी जान भाई, कोकण कोकण एक स्वर्ग कडक आहे राव. पण हे ट्रेन वगैरे मला अनुभवायला भेटलं नसतं, म्हणजे बघायलाच भेटलं नसतं हे सगळ्या गोष्टी. ही राईड आणि आपली रॉनी कडक आहे.
फायनली आम्ही आलो, नाश्ता वगैरे करतो आणि बसलो इथे. पेट्रोल पंप वगैरे पण आहे बाजूलाच, पेट्रोल वगैरे पण भरतो. आणि एका तासाचा रनिंग आहे, रनिंग वगैरे करून जाम थकलेलो. सो भेटू आता, मागवलं उपमा वगैरे आणि कॉफी वगैरे पिऊयात. सो चला, पूर्ण एवढा बेकार खराब झालेला ना, जाम बेकार. सो माणसं तोंडाकडे बघतात की आपण काय करतो ते. की अवस्था बघू शकता तुम्ही माझे. आता इथून एका तासाचा रनिंग आणि रस्ता एवढा भारी आहे ना, एकदम भारी. सो चला भेटूयात, नाश्ता वगैरे करूयात आणि परत आपल्या रनिंगला चालू करूयात. सो फायनली आपण गणपतीपुळे, जाका देवी म्हणून हे एक गाव आहे, तिकडे गणपतीपुळे आहे आणि इथून पंधरा किलोमीटर आहे. सो मला पुढे इथे ट्रॅफिक लागलेलं, पण आता इथे ट्रॅफिक नाही आहे. सो माझी चार्जिंग पण संपली आहे, पाच पाच पर्सेंटवरती चार्जिंग आली माझी. आणि सो फायनली आपण थोड्याच वेळात आपण गणपतीपुळेमध्ये असू. आताही आपण गणपतीपुळेतच आहे, पंधरा किलोमीटरवरती गणपतीपुळे आहे. सो एक माझं ड्रीम होतं जे मी कोकणात आल्यानंतर गणपतीपुळेला जायचं. सो हे माझं आज फायनली कंप्लीट होणार आहे पूर्णपणे.
असे एक एक ड्रीम आहेत जे, आणि सगळ्यात मोठं ड्रीम आहे ते मी सांगू शकत नाही, पण जेव्हा होईल तेव्हा मी, म्हणजे जे पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. सो माझ्या माझे मित्र वगैरे त्या vlog वगैरे बघतील तेव्हा हे ऐकल्यानंतर लोक मला विचारणार की भाई काय तुझं ड्रीम आहे जे तू बोललास व्हिडिओमध्ये. सो मी त्यांनाही सांगू शकत नाही आणि भावांनो मी तुम्हालाही व्हिडिओ मार्फत सांगतो की मला विचारू नका की काय ड्रीम आहे माझा, ते जे मी पूर्ण झाल्यानंतर सांगेल आणि लवकरच ते हे पूर्ण होईल. सो अशा प्रकारे भाई आपण आपलं ध्येय ध्येय आपण हे आपलं पार केलेलं आहे मराठी भाषेमध्ये आपण बोललो तर. आता इथून परत वापवलीला जायचं आहे. जेवढा इथून यायला वेळ लागला तेवढा इथून जायलाही वेळ लागणार. पण जायच्या टायमाला मी जे शक्य आहेत म्हणजे जे आहे तेच दाखवेल नॉर्मली, सगळं काय दाखवणार नाही कारण की vlog मोठा होतो. आणि म्हणजे तुम्ही लोकं पण थोडा सपोर्ट करा यार, कारण की मी एवढे तुमच्यासाठी येतो, एवढा लांब वगैरे गाडीवर गाडीवरती वगैरे येतो भाई, पेट्रोल जातं भाई बाराशे पन्नास, आता आठशे पन्नासचा टाकला आहे भाई, अकरा एकवीसशेचा पेट्रोल गेला माझ्या ह्याच्यात हे आपल्या फिरायला. अरे एकवीसशेमध्ये तुम्ही थोडं तरी सपोर्ट करा, शेअर करा, कमेंट्स तर येतच नाहीत, सो लाईक्स वगैरे करा, मेन शेअर करा, व्ह्यूज वगैरे येऊ दे जरा, जरा भारी मला पण जरा बरं वाटेल. आणि अरे दोन जणांना सांगताना विचार येतो की याला सांगू की नको याला की आपण व्हिडिओ वगैरे काढतो. सो जरा तुम्ही शेअर करा, लाईक्स करा, कमेंट्स करा आणि जे ज्यांना तुम्ही शेअर करणार त्यांना बोला की भाई सबस्क्राईब कर, त्यांना तीन जणांना पाठवायला सांगा, ते त्यांना बोला की तुम्ही तीन जणांना पाठवायला सांगा, हे असं करून सो माझे व्ह्यूज पण येतील, सबस्क्राईब पण वाढतील आणि मला अजून नवनवीन ठिकाणी मला जायला मजा येईल, तुम्हाला दाखवायला मजा येईल. सो त्यामुळे या सगळ्या गोष्टी करा तुम्ही. आपला एक मराठी माणूस यार, तुमच्यातलाच कोणतरी जातोय पुढे, तर जाऊ द्या. आणि आपला एक मराठी माणूस खूप काय करू शकतो हे तुम्ही तुमच्या मार्गाने आम्हाला मी दाखवू शकतो भाई. सो करा जरा करा मदत, हेल्प करा आम्हाला पण, पैशांसाठी नाही यार, पैसे काय पण मी बोलू शकतो भाई, मी या या माणसांना, तुम्ही लोक बोलू शकता भाई आमच्यातला मित्र एक तो हा व्हिडिओ काढतो, तो राईड वगैरे करतो. सो तुम्ही सांगितल्यानंतर मलाही जरा बरं वाटेल. ओके, सो या सगळ्या गोष्टी करा, तुमच्याकडून मला हीच अपेक्षा आहे, तुम्ही करतील. सो चला आपण जाऊया आता पुढे. तुम्ही लोक पण बोलतील मस्त हा बच्चन देते, तो बच्चन नाही हा. पुढे. फायनली मी पोचलो आहे कोकणात, आपलं कोकणात बोलतो गणपतीपुळेला. आणि हे बघू शकता, हे इथून आतमध्ये जायचं ते मंदिर आहे आणि या साईडला समुद्र आहे. सो मोबाईल वगैरे चार्जिंगला लावला आहे आणि एक टक्काच चार्जिंग होतं. आता इथून परत निघ निघताना आता वाट लागेल माझी. सो दादाला बोललो जरा चार्जिंग लावू दे, दादाने लावले चार्जिंग. काहीतरी पाणी गेलं वाटतं सो कॅमेरामध्ये असं वाटतं. ठीक आहे, थोडं जरा समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट बघूयात, मी तुम्हाला दाखवतो आतमधलं. ओके, कंटिन्यू राहा. तो आपण गणपती मंदिराच्या बाहेर आहे, गणपतीपुळे बघू शकता तुम्ही. सुप्रसिद्ध रत्नागिरीतले हे मंदिर गण गणपतीपुळे. आणि आपण नवरा माझा नवसाचा पिक्चर बघितला असेल, पार्ट वन आणि पार्ट टू, जे सचिन सरांचा, सचिन पिळगावकर सर आणि स्वप्नील सरांचा, ते स्वप्नील जोशी, ते येतात या या गेटने येतात आणि आतमध्ये हा इथून आतमध्ये जातात. सो इथून पळत येतात ते बघू शकता. आपण इथून आलोय त्या साईडने, तो एंट्री आहे. आणि इथून आपण हे जे येतात ना, नवस केलेलं असतं ते, तो हा रस्ता आहे तो इथून. हे बघा, पण जाम म्हणजे बोलतात ना प्रसिद्ध असं, म्हणजे जाम भारी आहे मंदिर आहे. आतमध्ये फोटो वगैरे काय काय अलाउड नाही आहे. सो तरी मी बाहेरून फोटो काढलाय, बघूयात कसं काय ते. पण ह्याच्यातून ना मोबाईलमधून फोटो काढला, मोबाईलची क्लॅरिटी पण काय एवढी खास नाही आहे, तरी काढलेलं आहे. सो आता इथं थोडा वेळ आपण आराम वगैरे करूया जरा, बघूयात. आणि असं सांगितलं म्हणजे मला सांगितलं की इथं प्राचीन काळातलं कोकण आहे, तर आपण तेही बघायला जाऊयात कसं काय ते. ओके, तो हे बघा आतमध्ये दिसणार नाही तुम्हाला दिस, सो मी दाखवायचा प्रयत्न करतो पण दिसणार तर नाहीच. ॲटलिस्ट आतमधलं तरी तुम्हाला हे स्ट्रक्चर हे मला वाटतं आत्ताच काहीतरी हे केलं. आणि आपण फायनल म्हणजे कसं माहिती आहे, आपण गणपतीच्या सीझनमध्ये आलेलो आहे. सो हे बघा, हे माणसं येतात हे इथून बघू शकता हे माणसं येतात. सो हे आतमधलं आहे आणि इथून सो आता इथून आपण जाणार आहोत परत. इथून पहिला क- प्राचीन कोकणात, त्यानंतर मग तिकडून आपण परत वाकवली मित्राच्या घरी. पण तोपर्यंत आपण हे जरा हे फिरून बघूयात जरा मस्त. सो दर्शन वगैरे पण झाले आणि गर्दी थोडी पण नाही, माणसे येतात, पाय पडतात आणि जातात. हे बघू शकता इथं, हे बघा, हे फक्त फोटो वगैरे काढायला जातात, पण अं, जास्त काय नाही आहे. सो चला जाऊयात आता आपण. सो हे काका भेटलेत. अं, काका कुठे तुम्ही?
महालगाव, भंडारा जिल्हा,
महालगाव. हे काका महालगावचे आहेत, भंडारा जिल्हा आहे. आपले सरनाईक आहेत, अं, प्रताप सरनाईक ना?
मारवाडे,
मा- मारवाडे मारवाडे हे त्यांचं नाव
कुशाल रामजी मारवाडे, महालगाव.
रामजी मारवाडे. हे यांची ट्रिप निघाली आहे. ते इथं मला भेटले, मी त्यांना विचारलं की बाबा की तुम्ही ट्रिपवरती आलेत की कसं काय, तर त्यांनी मला सांगितलं ट्रिपवरती. आणि एका एकाकडून किती दहा हजार काढतात.
सहा सहा हजार रुपये गाडीवाल्याला दिला, बाकी ओव्हर खर्च आपला.
अच्छा, म्हणजे का आणि किती जण आहेत तुम्ही एकूण?
सत्तावीस.
सत्तावीस लोक आहेत त्यांच्यासोबत आणि सा- एका एकाने सहा सहा हजार काढले आणि बस करून आले का? मग आता हे आता पहिलं दर्शन कोणतं? आता हे बघा, हे तुम्ही मी तुम्हाला दाखवू शकतो दिसत असेल तर. सो रेणुका, हे रेणुका देवी ना, अं, नांदेड, हे माहूर, नांदेड, औरंगाबाद, हे म्हणजे बघा ना तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर, तो- कोल्हापूर, जाणीव, म्हणजे हे पूर्ण हे एकूण अठ्ठावीस मंदिरं.
हा, अठ्ठावीस.
लास्टचं जे कोणतं आहे? केडणेपूर. हे यांचं लास्टचं केडणेपूर म्हणून, कैठन्यपूर.
पैठण.
अच्छा, कैठन्यपूर म्हणून हे एक अ, मंदिर आहे. तर अ, हे मंदिर आहे कैठन्यपूर. तर हे लास्टचं मंदिर, अठ्ठावीस मंदिर हे देवस्थान हे पूर्ण करणार. आणि इथून अ, आता या तुम्हाला तुम्हाला किती दिवस झाले तर निघून?
चार दिवस.
आणि हे किती दिवसाची ट्रिप आहे तुमची?
दहा दिवस.
दहा दिवसाची ट्रिप आहे. दहा दिवसाची यांची ट्रिप आहे आणि आता चार दिवस झाले, चौथ्या दिवशी हे इथे आले गणपतीपुळेला.
गणपतीपुळे.
अच्छा, गणपतीपुळे नंतर हे जाणार आहेत अं, प्रतापगडला. हे पुण्यात ना?
हा बरं.
हा, प्रतापगड, त्यानंतर जेजुरी, मोरगाव, हे पूर्ण अख्खं हे फिरणार आहेत पुण्यात जाऊन पण.
देहू, देहू, आळंदी.
मग मुंबई मुंबईला पण जाणार की नाही? मुंबईला नाही, हे येतच. अच्छा, शिर्डी पण आहे.
शिर्डी आहे.
अच्छा, म्हणजे नाशिक वगैरे हे करून पुणा नाशिक वगैरे करणार आहेत, त्यानंतर हे जाणार आहेत.
काका वय का तुमचं?
आणि साठ.
साठव्या वर्षी हे फिरायला निघालेत आणि आपण पैसे कमवतात. त्यांनी पैसे कमवले, ते फिरायला निघते, आपण पण पैसे कमवत, आपण पण फिरायला निघत. सो मी आता निघालेलो फिरायला, काका भेटले मला, मी काकांना विचारलं, भारी वाटलं काकांसोबत बोलून. आता आपलं नाव?
खुशाल धनु मारवाडे.
नाही, मी इकडे राहतो, अलग राहतो.
अच्छा अच्छा, हे
हे आहेत आमचे.
यांच्याकडे हे मी अलग.
हे आहेत.
अच्छा तुम्ही अलग आहेत, हे काका अलग आहेत. हे
हे आहेत. नाही, या ना इकडं. या आता इथं या. नाही नाही माहिती बघायची.
अच्छा, हे हे सगळे हे पूर्ण यांची ट्रिप आहे.
कोण्या गावचे काय, कोणते ट्रक आहे?
आणि हे काका पण आहेत. हे मागाशी मी तुम्हाला दाखवलं, हे काका फोटो काढत होते काकींचा. या वयामध्ये यांचं प्रेम बघून आम्हाला आमची लाज वाटली.
प्रेमानेच राहावं लागतं ना, हे प्रेम प्रेमानं राहणे.
नाही नाही, काकांनी सांगितलं बरोबर आहे, प्रेमाने राहायला पाहिजे.
आजपर्यंत दिवस कसे गेले असतील, पण आता समोर प्रेमानेच राहावं लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय बोलताय काका? काय बोलताय?
आमचे फोटो येईल का मग?
येईल ना युट्यूबला येणार तुम्ही.
आमच्या सगळ्यात वयोवृद्ध आहे ते.
हा अच्छा, हे एकदम यांचं जास्त आहे. काका वय काय आपलं?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. काका चौऱ्याहत्तर मध्ये आहेत. काका चौऱ्याहत्तर वर्षाचे आहेत आणि एकदम एक म्हणजे जास्त एजवाले आहेत. अच्छा, माझं मी बाईक घेऊन फिरत असतो, मी राईड वगैरे असतो. त्यानंतर आपल्याकडे काय दाखवण्यासारखं असलं की आपण त्याच्यावरती दाखवतो यूट्यूब चॅनलला. Omi official one triple nine म्हणून हे आहे, ओमी ऑफिशियल. माझं नाव ओमकार आहे. मी आलेलो इथे कोकणातच आलेलो, वाकवली, वाकवलीला. नाही नाही नाही, मी मुंबईचा प्रॉपर. तर मी पहिल्यांदा आलो कोकणात. तर मी बोललो गणपतीपुळे आपल्याकडून चार किलोमीटर, चार तासावरती गणपतीपुळे. तर मी बोललो जरा दर्शन वगैरे करूयात. असं तुम्हाला भेटून मला बरं वाटलं आणि तुमच्याकडून मला अजून एक काहीतरी शिकायला भेटलं की आपण पैसे काढून फिरू शकतो. <laughs> सो हे तुमचे पूर्ण मित्र परिवार आहेत का? हे त्यांचा पूर्ण मित्र परिवार. आणि आमचा मित्र परिवार तीन जण भेटल्यानंतर एक सोडून जाणार नाही, दोघं दोघं राहणार, असं आहे आमचं. नाही नाही चालेल चालेल, हे एवढे ठीक आहेत. नाही नाही चालेल चालेल, हे एवढे ठीक आहेत. सो काकांना मी बोललो की मला जरा तुमचं तुमच्याशी बोलायला भेटेल का जरा. काकांनी मला सांगितलं हो भेटेल. आणि हे त्यांचे पूर्ण मित्र परिवार. सो चला आता आपण जाऊयात आपल्या प्राचीन कोकणात, जे आपल्याला बघायला भेटेल. चला जाऊयात, निघूयात आपण. खरंच मी लक्कीली आहे, खरंच लक्की आहे, कारण की प्रसाद पण भेटला मला गणपतीपुळेमध्येच, गणपती बाप्पांचा. सो आता मी मी त्यांना त्या दादांना विचारलेलं की दादा जेवणाची सिस्टम कशी काय, बोलतात की जेवण चालू झालं आहे, तर तुम्ही जाऊन तिकडे जेवू शकता. सो ते बघा ना, ते जेवायला बसले इथे सगळे.
सो आता आपण पण जेव जेवण काय ते बघूयात आणि जेवण वगैरे निघूयात, कारण की साडेबारा झालेत. परत प्राचीन कोकणात पण जायचं आहे, तिकडेही वेळ लागेल, बघावं लागेल. ओके, सो आता जेवण वगैरे निघूयात. आणि जर कधी तुम्ही येत आहेत तर आरती वगैरे झाल्यानंतर गणपतीपुळेमध्येच जेवणही असतं, तर जेवण प्रसादाचा लाभ घेऊन तुम्ही जाऊ शकता दुपारच्या वेळी. सो चला, जेवण आहे इथलं मंदिरातलं आणि हे माणसं इथं बसले जेवायला. ही इकडची पद्धत आहे प्रसादाची, महाप्रसाद जो दिला जातो आणि रोजचे जेवण असतं. बुंदी आहे, खिचडी आहे आणि लोणचं आहे. सो हे बघा, जर कधी आलात तर नक्की लाभ घ्यायचा, मस्त आहे, स्वादिष्ट आहे.
परशुरामांची भूमी कोकण म्हणजे त्यांची भूमी आहे.
हे भगवान परशुराम आपल्या पुराणात उल्लेख आला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण जिथे उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले व त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या कोकण प्रदेशाची निर्मिती केली. या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असेही म्हणतात. हे सारे कोकण दऱ्याखोऱ्याने वेढलेले आहे. सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाही. इतकी दाट अरण्ये, वाघ, अस्वले, गवेरेडे यांसारखी जंगली श्वापदे, दोनशे ते अडीचशे प्रकारच्या औषधी वनस्पती, शेकडो प्रकारचे मासे, दुर्मिळ कासवे, मगर, सुसर यांसारखे प्राणी आपल्याला येथे पाहायला मिळतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभ्या नावाचा दगड मिळतो. त्या जांभ्या दगडाचा हा.
हे प्राचीन कोकण मी हा पूर्ण vlog झाल्यानंतर हे वेगळं म्हणजे वेगळं पूर्ण टाकेल आहे. सो बरंच काय आणि <clears throat> त्यामधलं शंख वगैरे पण होते, पण त्यांचं काय व्हिडिओ वगैरे काढायला काय भेटलं नाही पण. सो ठीक आहे. आणि हे पूर्ण अख्खं जंगलमध्ये बनवलेलं आहे, बघू शकता. पूर्ण ग्रीनरी आहे, आजूबाजूला मो मोठे मोठे झाडे वगैरे आहेत. मच्छरं पण आहेत, पण त्यांनी आधीच ते क्रीम वगैरे पण दिले की जे ज्याच्याने मच्छर वगैरे चा चावणार नाही. सो पण पायाला चावले, मला पायाला पण लावायला सांगितलं, पण मी चावलं नाही. पण ठीक आहे, पन्नास रुपये तिकीट आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ फोटो वगैरे काढताय तर त्याचे पन्नास रुपये वेगळे आहेत असं. पण ठीक आहे, सगळी माहिती तर भेटली. आल्यानंतर काहीतरी इथं समजलं की बाबा प्राचीन कोकणामधलं काय काय कसं काय होतं ते. ओके, सो चला